हाय नमस्कार. तर आज लय मेनू पण झालं. अं, गोड शंकरपाळ्या हे आपल्या जिरी टाकून छान अशा मिठाच्या शंकरपाळ्या. अं, जे कोणी साखर वगैरे खात नाही ना गोड जास्त करून, त्यांनी हे ऑर्डर घेऊ श- देऊ शकता. हे बघा, छान अशा जिरी टाकून मीठ टाकून अं, मिठाच्या शंकरपाळ्या. तर ही एका ताईसाहेबांची ऑर्डर आहे, ती द्यायची बनवून. तर चालले बनवायचे. आणि अजून आम्हाला रवा लाडू बनवायचे. तुम्ही बघा, अं, ही मिठा शंकरपाळ्या, गोड शंकरपाळ्या, शेंगदाण्याचे लाडू, रव्याचे लाडू एवढे सगळे केले. आईला उद्या जरा बाहेर लग्न आहे, तिकडे जायचंय. आणि मग नंतर न कापण्या आणि अजून कापण्याच राहिल्यात हो, तेवढं नंतर उद्या करून पॅकिंग वगैरे व्यवस्थित करून द्यायचं. तर असू द्या, ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांनी टाका ऑर्डर. आता ही ऑर्डर वेगळी म्हणजे कसं, तुम्हाला मी अगोदरपासून सांगितले, तुम्ही ऑर्डर टाकली ना ती तुम्हाला बनवून मिळेल. फक्त क्वांटिटी एक किलोची पाहिजे. एक ह्या ताई साहेबांनी मागवलं तर त्यांना फ्रेश असं बनवून द्यायचं चालले. आणि मला पण खूप आवडतात मिठाच्या शंकरपाळ्या. ह्याच्या अगोदर मी खाल्ल्यात, तुम्ही कोणी खाल्ल्यात का कमेंट करून सांगा आणि घ्या. चला तर आपण हा मेनू ज्यांना साखर नाही खायची त्यांनी म्हणजे हे पदार्थ खाऊ शकतो. त्यामुळे हे मिठाच्या शंकरपाळ्या, चिवडा तुम्ही घेऊन बघा, खाऊन बघा, अं, साखर नसलेले. आणि जे सगळंच खाऊ शकतात त्यांना त्याच्यासाठी भरपूर ऑप्शन आहे, तर भरपूर आहे सगळं तुम्ही घेऊन खाऊन बघा. दिवाळी थोडी थोडी टेस्ट करा. तुम्हाला मी सांग म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सांगते की आता हे आलेत गणपती, परत न गौराया, त्यासाठी तुम्ही हे सगळं अगोदर थोडं थोडं घेऊन टेस्ट करू शकता आणि नंतर ना तुम्ही ऑर्डर टाकू शकता. तर घ्या आणि सांगा मला कसं झालंय कसं नाही. सगळ्यांनी थोडं थोडं घेऊन बघा. ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल गावरान पद्धत. आणि तुम्ही म्हणता मग संपूर्ण भारतात आपण ही ऑर्डर देतो, तुम्हाला कुठे पण ऑर्डर भेटेल ही. तर टाका ऑर्डर. आणि सगळं फ्रेश आहे, ऑइल वगैरे सगळं व्यवस्थित आहे बघा. फ्रेश ऑइल वापरतो आपण त्याला थोडं थोडं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.